नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, Digras. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र 21,000 रुपयात. 11 महिन्याची दीर्घ मुदत. NATP सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number 7888051566. Marketed by AJ Marketing and Development, Ajay, 9970954954, Hiresh, 9158035558. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे वापरण्यात आलेले मेडिसिन भर रस्त्यावर फेकले. अनेक दिवसापासून सुरू आहे प्रकार. वापरण्यात आलेले सलाईन, इंजेक्शन, निडल व इतर टाकाऊ मेडिकल हॉटेल मनोहर ते बाराभाई मोहल्लाकडे जाणाऱ्या हम रस्त्यावर फेकून दिल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. दवाखान्यामधील टाकाऊ वस्तू घेऊन जाण्याकरिता व्हॅन येत असताना भर रस्त्यात टाकाऊ वस्तू फेकून देऊन नागरिकांच्या आरोग्याशी कोण खेळ खेळत आहे, याबाबत नागरिकांना प्रश्न पडला आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.